नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. मंडळी, श्री दुर्गा सप्तशती पाठाचा दहावा अध्याय आपण श्रवण करणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गायै नमः. श्री दुर्गा सप्तशती दशमोऽध्यायः. शुंभवध. ओम. मी मस्तकावर चंद्रकोर धारण केलेल्या शिवशक्ती स्वरूपा भगवती कामेश्वरीचे हृदयात ध्यान करतो. तिची कांती तप्त सुवर्णासमान सुंदर असून सूर्य, चंद्र आणि अग्नी हे तिचे तीन डोळे आहेत. तिने आपल्या मनोहर अशा हातात धनुष्यबाण, अंकुश, पाश आणि शूल ही आयुधे धारण केली आहेत. ओम. ऋषी म्हणाले, हे राजा, रणांगणात आपला प्रिय प्राणप्रिय बंधू मरण पावला आणि आपल्या सेनेचाही संहार होत आहे हे पाहून संतापलेला शुंभ चंडिकेला उद्देशून म्हणाला, हे दुष्ट दुर्गे, तू स्वतःच्या बळाचा अभिमान धरून व्यर्थ घमेंड करू नकोस, कारण तू स्वतःला मोठी पराक्रमी मानत असलीस तरी इतर देवींच्या सामर्थ्यांच्या आश्रयावरच लढत आहेस. तेव्हा देवी म्हणाली, अरे दुष्टा, या जगात मी एकटीच आहे. येथे माझ्याशिवाय दुसरे कोण आहे? अरे, या तर माझ्याच विभूती आहेत आणि माझ्यातच प्रवेश करीत आहेत पहा. तेव्हा ब्रह्माणी आदी सर्व देवता तिच्या शरीरात विलीन झाल्या आणि त्या ठिकाणी एकटी अंबिकाच राहिली. मग देवी म्हणाली, मी माझ्या प्रभावाने अनेक विभूतींच्या रूपात येथे उपस्थित झालेली होते. ती सर्व रूपे मी आवरून घेतली आहेत. या युद्धात आता मी एकटीच आहे, तेव्हा तूही टिकून राहा. ऋषी म्हणाले, हे राजा, त्यानंतर सर्व देव आणि दैत्य पाहत असताना देवी आणि शुंभ या दोघांचे भीषण युद्ध सुरू झाले. बाणांचा वर्षाव, तीक्ष्ण शस्त्रे आणि दारुण अस्त्रांचे प्रहार यामुळे त्या दोघांचे युद्ध सर्व लोकांना महाभयंकर वाटू लागले. त्यावेळी अंबिकेने जी शेकडो दिव्य अस्त्रे सोडली ती सर्व दैत्यराज शुंभाने निवारक अस्त्रांनी प्रतिघात करून नष्ट केली.
अशाच प्रकारे त्याने जी दिव्य अस्त्रे फेकली ती सर्व परमेश्वरीने उग्र हुंकारादिकांनी सहजगत्या नष्ट केली. तेव्हा त्या असुराने शेकडो बाणांनी देवीला आच्छादून टाकले. त्यामुळे संतप्त झालेल्या देवीने बाणांनी त्याचे धनुष्यच तोडून टाकले. धनुष्य तुटताच त्या दैत्याधिपतीने शक्ती हातात घेतली, पण देवीने त्याच्या हातातील ती शक्तीही चक्राने तोडून टाकली. तेव्हा तो दैत्यस्वामी शुंभ हाती खड्ग आणि शतचंद्र चिन्हांनी युक्त अशी तेजस्वी ढाल घेऊन देवीवर धावला. पण तो येत असतानाच चंडिकेने आपल्या धनुष्यातून सोडलेल्या तीक्ष्ण बाणां बाणांनी त्याची सूर्यकिरणांप्रमाणे तेजस्वी असलेली ढाल आणि ते खडग तोडून टाकले. त्यानंतर देवीने त्याच्या रथाचे अश्व आणि सारथीही नष्ट केले. तेव्हा अश्व, धनुष्य आणि सारथीहीन अशा त्या दैत्याने अंबिकेला मारण्यासाठी उद्युक्त होऊन भयंकर मुद्गर हाती घेतला. पण त्या मुद्गराचा आघात होण्याआधीच देवीने तीक्ष्ण बा बाणांनी त्याचे तुकडे केले. तेव्हा तो मूठ उगारून मोठ्या वेगाने तिच्या अंगावर धावला आणि त्या दैत्यश्रेष्ठाने देवीच्या हृदयावर, छातीवर मुष्टिप्रहार केला. पण देवीनेही त्याच्या छातीवर लताप्रहार केला. त्या लताप्रहाराने दैत्यराज शुंभ जमिनीवर पडला, परंतु पुन्हा उठून उभा राहिला. मग त्याने देवीला उचलून एकदम आकाशातच उड्डाण केले. पण तेथे अधांतरीही चंडिका त्याच्याशी युद्ध करू लागली. त्यावेळी तो दैत्य आणि चंडिका यांनी आकाशामध्ये परस्परांशी सिद्ध आणि मुनिजन यांना आश्चर्य वाटेल असे युद्ध केले. तेथे शुंभाशी बराच वेळ युद्ध केल्यावर देवीने त्याला वर उचलून गरागरा फिरवले आणि खाली जमिनीवर फेकले. पण जमिनीवर आदळूनही तो दुष्टात्मा दैत्य चंडिकेचा वध करण्यासाठी मूठ उगारून पुन्हा वेगाने धावला. तेव्हा त्या दैत्य सम्राटाला आपणाकडे येत असलेला पाहून देवीने आपल्या त्रिशूलाने त्याची छाती भेदून त्याला जमिनीवर पाडले. देवीच्या तीक्ष्ण शूलाग्राने घायाळ झालेला तो दैत्य गतप्राण झाला आणि सागर, द्वीपे आणि पर्वतांसह समस्त पृथ्वीला कंपायमान करीत भूमीवर पडला. तो दुरात्मा मारला जाताच संपूर्ण जग प्रसन्न आणि स्वस्थ झाले आणि आकाशही स्वच्छ निर्मल दिसू लागले. तो दैत्य मारला गेल्यावर पूर्वी जे उत्पातसूचक उल्कायुक्त मेघ भरलेले असत ते सर्व शांत झाले आणि नद्याही सरळ मार्गाने वाहू लागल्या. त्यावेळी शुंभाच्या मृत्यूने सर्व देवांची मने आनंदाने भरून गेली आणि गंधर्व ललित रसयुक्त मधुर गायन करू लागले. इतर गंधर्व वाद्ये वाजवू लागले. अप्सरा नृत्य करू लागल्या. पवित्र सुखकारक सुगंधी वायू वाहू लागला आणि स्वच्छ सूर्यप्रकाश पडला. अग्नी शांतपणे प्रज्वलित होऊ लागला आणि दिग्गजांचे आवाजही शांत झाले. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्य कथेतील शुंभवध नावाचा दहावा अध्याय पूर्ण झाला. श्री दुर्गायै नमः. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.